नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा प्रतिनिधी शेख गफ्फार व शेख अनीस यांची रिपोर्ट. आज दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा येथे अवयवदानातून नवजीवन. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात जनजागृती कार्यक्रम, डॉक्टरांचे मार्गदर्शन, नागरिकांमध्ये उत्साह. बुलढाणा. मानवतेची खरी सेवा म्हणजे अवयवदान या विचाराने प्रेरित होत आज दिनांक बुधवार बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात अवयवदानाबाबत जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश नागरिकांमध्ये अवयवदानाबद्दल जागरूकता निर्माण करून अधिकाधिक लोकांना या सामाजिक चळवळीत सहभागी करून घेणे हा होता. कार्यक्रमाला जिल्हा शल्यचिकित्सक सी एस तसेच बजाज हॉस्पिटलचे प्रख्यात हृदयतज्ज्ञ डॉक्टर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी हृदय शस्त्रक्रिया आणि अवयवदानाचे महत्त्व या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केले. डॉक्टर बजाज यांनी सांगितले की, एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचे अवयव दान केल्यास त्या अवयवांच्या माध्यमातून अनेक रुग्णांना नवजीवन मिळू शकते. हृदय, मूत्रपिंड, यकृत, डोळे या अवयवांचे प्रत्यारोपण करून अनेक जीव वाचवणे शक्य आहे. आपल्या एका निर्णयामुळे चार ते पाच कुटुंबांना नवीन जीवनाचा आधार मिळू शकतो. कार्यक्रमात हृदय शस्त्रक्रियेची प्रक्रिया, अवयव प्रत्यारोपणाची पद्धत, दान करताना पाळावयाच्या वैद्यकीय आणि कायदेशीर अटी, तसेच अवयवदानाची नैतिक जबाबदारी याबाबतही माहिती देण्यात आली. याप्रसंगी नर्सिंग स्टाफ, वैद्यकीय अधिकारी, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेकांनी या संधीचा उपयोग करून प्रश्न विचारले आणि आपल्या शंकांचे निरसन केले. डॉक्टर बजाज यांनी पुढे सांगितले की, अवयवदान हा मृत्यूनंतरचा सर्वोच्च परोपकार आहे. माणूस संपतो तेव्हा त्याचे शरीर नाहीसे होते, पण जर त्याचे अवयव जिवंत राहिले तर तो अनेकांच्या शरीरात जिवंत राहतो. म्हणूनच अवयवदान ही खरी मानवी सेवा आहे. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित डॉक्टर, नर्स आणि नागरिकांनी अवयवदान ही आपली जबाबदारी या घोषवाक्याने कार्यक्रमाचा समारोप केला. या जनजागृती कार्यक्रमामुळे बुलढाणा शहरात अवयवदानाबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून अधिकाधिक नागरिकांना या चळवळीत सहभागी होण्यासाठी प्रेरणा मिळाली आहे.
या ऑर्गन डोनेशनच्या कार्यक्रमासाठी किंवा ऑर्गन डोनेशनच्या अवेअरनेससाठी आपल्याकडे बजाज कमलनयन बजाज हॉस्पिटलमधनं आलेले doctor Rote sir, doctor Vaishnav sir, doctor Mahajan sir, doctor Agnihotri sir, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन अधिष्ठाता माननीय डॉक्टर झेले सर, या सर्वांनी आपल्याला बऱ्याच म्हणजे या कार्यक्रमामध्ये जे काही याच्याबद्दल खूप काही आपल्याला माहिती सांगितलेली आहे. आणि आपले आपण जीवनामध्ये ज्यावेळेस जन्माला येतो त्यावेळेस आपलं काहीतरी ऋण असतं की खरंच आपण काहीतरी अं, म्हणजे अ, चांगलं काम करायला पाहिजे. त्यापैकी एक ऑर्गन डोनेशन किंवा हे अवयवदान हा जो एक संकल्प आहे, हा खूप चांगला प्रोग्राम आहे, म्हणजे हा खूप चांगला संकल्प आहे. आपण काहीतरी येऊन दान करायला पाहिजे. सर, जीवनामध्ये सगळ्यात श्रेष्ठ दान ते अवयव अवयवदान असतं. आणि याच्यामध्ये सरांनी सांगितलेलं आहे की आपण जिवंतपणे करू शकतो किंवा मृत झाल्यानंतर पण हे दान करता येतं. आणि ह्याच्यामधलं तुम्ही स्टुडंट आहात, तुमचा सगळ्यात मोठा रोल हा आहे की बाबा तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये जे काही लोक येतील, उद्या तुम्ही पण ह्या आरोग्य विभागाचा एक भाग बनणार आहात. तुम्हाला आरोग्य विभाग विभागामध्ये सर्व्हिसेस द्यायचे आहेत, तर लोकांना अवयवदानाचं महत्त्व पटवून देणं हा खूप महत्त्वाचा भाग आहे. हे उद्या तुम्हाला करायचं आहे. जर आपण अवयवदान केलं तर दुसऱ्याचा जीव वाचवता येतं. एखाद्याचा जीव वाचवणे सगळ्यात पुण्याचं काम आहे, सगळ्यात चांगलं काम आहे. आणि यामध्ये कमलनयन बजाज जे काही हॉस्पिटल आहे, हे अत्याधुनिक हॉस्पिटल आहे. सरांनी आत्ताच सांगितलं की मराठवाड्यामध्ये म्हणजे हे सर्वप्रथम म्हणजे स- अवयवदान जे काही ऑर्गन ट्रान्सप्लांटेशन सेंटर जे आहे, हे असं म्हटलं तर अं, चालेल की हे स- सुरुवात हे कमलनयन बजाजपासून अवयवदाना म्हणजे ऑर्गन ट्रान्सप्लांटेशन होत आहे. तर त्यामुळे मी अ, बजाज कमलनयन बजाज हॉस्पिटल हॉस्पिटलच्या टीमना मी अ, खूप स- धन्यवाद अ, देतो आणि अ, पुढील वाटचालीसाठी पण खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्या.